अमरावती जिल्ह्यातील बहिरम यात्रा महोत्सवात भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांच्या वतीनं तीन दिवस हिंद केसरी भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलंय. माजी खासदार नवनीत राणा यांनी बैलजोडीचे पूजन करून बैलजोडी मालकांचा सत्कार केला आणि शंकरपटाला शुभेच्छाही दिल्या. पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर बैलजोड्या शंकरपटात सहभागी होण्यासाठी दाखल झाल्या आहेत. यावेळी भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी देखील बैलजोडी हाकलली.
अ, जवळपास आत्ताच दोनशेच्या वर अ, बैलजोड्या इथे येऊन गे- अ, म्हणजे म, आ- आलेल्या आहेत. आणि चार वर चार दिवसापूर्वीपासूनच बैलजोड्या येण्यास येण्यास सुरुवात झाली. मी स्पर्धा आयोजित करण्यामागचं कारण अ, पारंपरिक हा शेतकरी अ, शेतकऱ्यांचा जो मित्र आहे बैलच आहे आणि खरा मित्र, आणि अ, इथे स्पर्धा आयोजित केल्या पाहिजे. आता कुस्तीची स्पर्धा आहे पंधरा आणि सोळाला, ती पण स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि मातीशी मातीशी जुळणारा खेळ हे आहे, स्पर्धा आहे, त्याच्यामुळे इथे आम्ही आमच्या पद्धती
भाऊ, तुम्ही पण स्वतः या ठिकाणी बैलजोडी हाकली, काय तुमचा पहिला अनुभव होता आजचा?
अ, मी पेरणीला तर ती पण हाकलतोच, त्याच्यामुळं काही मला काही नवल नाही आहे. पेरणीला स- तर सरळ उलट कठीण काम आहे पेरणीचं. पेरणीचं तिफन हाकलणं म्हणजे सरळ तास निघालं पाहिजे, सरळ रेषेत निघालं पाहिजे आणि त्याच्यापेक्षा हे कठीण म्हणजे जरी असलं वाटत असलं बसताना, परंतु त्याच्यापेक्षा कठीण नाही आहे.
पण जोखमीचा खेळ होता, तुम्ही पहिल्यांदा हाकली जोडी.
परंतु हा जोखमी जोखमीचा खेळ आहे, पण आपण शेतकऱ्याचेच पुत्र आहोत, त्याच्यामुळे आपल्याला माहीत आहे की काय होणार आहे. त्याच्यामुळं तो मला म- पहिलंच वर्ष जरी माझ्या स्प आमच्या स्पर्धेत असलं तर पहिल्याच वेळेस मी हाकलण्याचा प्रयत्न केला, त्यात मी सफल ठरलो.